Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
दोनच डोस सोडलेले आहेत. ते अशा प्रकारे कांदा झालेले आहेत. पंधरा दिवसापूर्वी औषध सोडलेले. लागण केले केले ना त्यावेळेला कांदा म्हणजे पूर्ण असा जाण्याचा मार्ग होता.
सुरुवात.
पहिली लय मर झाली, ही सोडल्यानंतर पूर्णपणे थांबले जागे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. भारताची अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेक मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. Rama Agrotech Shambhu agro services Saswad यांच्या माध्यमातून या प्लॉ कांद्या प्लॉटसाठी आपण काही उत्पादने दिलेली आहेत. तर आज शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात या प्लॉटला आलेला त्यांना काही रिझल्ट आहे ते त्यांच्या तोंडूनच ऐकूयात. तर चला तर आपण आज शेतकऱ्यांना भेटूयात. आपल्या शेतकऱ्यांना तुमची छोटीशी ओळख करून द्या. नाव सांगा,
माझं नाव मनोज वसंत कोलते, मुक्काम पोस्ट पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
आपलं नाव सांगा.
बाळासाहेब रामदास कोलते, माजी सैनिक. अं, मुक्काम पोस्ट.
आई तुमचं नाव?
माझं नाव सारिका मनोज टोले, राहणार पिसर.
पिसर्वे. तर आपण आज पिसर्वे या गावामध्ये आहे शेतकरी मित्रांनो. आज या प्लॉटवरती आपण कोणती कोणती उत्पादने दिली होते आणि त्यांचा कशा प्रकारे त्यांना रिझल्ट आलेला आहे आज आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात.
सुरुवातीला एकरी दहा ते वीस हजारापर्यंत खर्च येत होता रासायनिक खतासाठी. तो रामा ॲग्रो मार्फत जे आपण खतं वापरतोय ते अत्यंत स्वस्त व स्वस्त दरात उपलब्ध आहेत. मला त्याचा अनुभव आलेला आहे चांगला. म्हणजे आत्ता एक दोन दोनच डोस सोडलेले आहेत, ते अशा प्रकारे कांदा झालेले आहेत. पंधरा दिवसापूर्वी औषध सोडलेले आहे.
अगोदर काय प्रादुर्भाव होता म्हणजे ह्याच्यात प्लॉटमध्ये तुमच्या?
सुरुवातीला असा डलमध्ये होता, म्हणजे त्या असं बघत पण नव्हते याकडे. नंतर हा नंतर मग कुंजीर साहेबांबरोबर माझी ओळख झाली, त्यांना परिस्थिती दाखवली समोरासमोर आणून.
बघू पण वाटत नव्हतं अजिबात. म्हणजे
त्यांनी पहिला एक रूट मॅजिक आणि स्टीम ग्रोथ एक पहिला डोस दिला.
टीम ग्राउंड
त्यानंतर एक परत पंधरा दिवसानंतर बारा एकसष्ट आणि हा बारा वर्ष आणि स्टीम ग्रोथ एक डोस सोडला.
रामा बारा एक
पंधरा दिवस झाले त्यात एवढाच एवढा फक्त परिणाम झालेला आहे पंधरा दिवसात.
रूट मॅजिक रूट मॅजिक दोन. हे पहा शेतकरी मित्रांनो, दोन फक्त आळवण्यामध्ये एवढा जबरदस्त बदल आज शेतकऱ्यांना जाणवतोय की दोन महिन्याचा कांदा आहे. आज तुम्ही जारवा बघू शकता, या पांढऱ्या मुळ्यांची संख्या बघू शकता, एवढी जबरदस्त आहे. आज कांद्याची साईज बघू शकता. आज दोन महिन्याचा मला सांगा एवढा कांदा होतो का?
नाही होत,
नाही.
आज तुम्ही तेवढ्या वर्ष शेती करताय, आज शेतीमध्ये रासायनिक खतं भरपूर, म्हणजे दहा दहा हजाराची तुम्ही खतं वापरलेली आतापर्यंत. तुम्ही जसं म्हणले की पंधरा पंधरा हजार दहा दहा हजार तुम्ही खतं वापरताय, आज ही साईज होती.
नाही होत.
जोरदार फरक आहे.
आणि मला सांगा ही पाठीची लांबी बघा. मग आज मला सांगा जर हा कांदा अजून एक महिन्यानंतर, एक सव्वा महिन्यानंतर शेती क्वालिटी काय होईल?
त्या डबल टिबल होणार.
हा, आज कलर बघा तुम्ही पाठीची ही बघा बघा कसं जबरदस्त पद्धतीने कलर आलेला आहे. म्हणजे तुम्हाला इथून मागचा ज्यावेळी तुम्ही शेती करायचा, म्हणजे आज तिघ जण पण तुम्ही शेतीमध्ये, आज आम्ही पण शेतीच करतो बरं का, पण आज इथून मागे तुम्ही ज्यावेळी रासायनिक खत वापरायचा, रासायनिक खताचा आणि ह्याच्यामधला तुम्हाला बदल काय वाटला आणि आउटपुट कसं?
भरपूर भरपूर बदलले, भरपूर बदलले,
भरपूर. आतापर्यंत रासायनिक जर तुम्हाला वापरायचं असतं तर त्याचा खर्च किती झाला?
भरपूर अनुभव आलेला आपल्याला.
जबरदस्त फरक आहे, त्यात काय विषय नाही.
जबरदस्त फरक.
म्हणजे थोडक्यात थोडक्यात अनुभव आलेला आपल्याला चांगला आहे.
खर्चामध्ये किती तफावत होतो?
जास्त लय लय प्रमाण
किती टक्के फरक खर्च कमी झाला?
जवळजवळ पंच्याहत्तर टक्के फरक पडले आपल्याला खर्च.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, पंच्याहत्तर टक्के म्हणजे जर आज तुम्ही शंभर रुपये खर्च करताय तर आपल्या आता इथं फक्त तुम्हाला पंचवीस रुपये म्हणजे एक पंच्याहत्तर टक्के जरी फरक पडला म्हणजे तुम्ही जिथं शंभर रुपये खर्च करताय शेतकरी मित्रांनो तिथं फक्त पंचवीस रुपये खर्च करायचा आहे.
त्या दहा रुपये फक्त घालवायचे त्याला. हा तेच
एवढा जबरदस्त बदल आज या उत्पादना उत्पादनाच्या माध्यमातून आज शेतकरी बघतायत की दोन महिन्याचा आज ऊस आपलं सॉरी कांदा आहे, त्या कांद्यामध्ये एवढा जबरदस्त पद्धतीने पातीची लांबी बघा कशा पद्धतीने. आज कुठलंही तुम्ही आज प्लॉटमध्ये कुठेही बघू शकता की एकसारखा संपूर्ण एकसारखं पाते एकसारख्या पद्धतीने. अजून तुम्हाला शेतकरी बांधवांना काय सांगावं वाटतं जाणवलाय की बाबा आज तुम्ही इथून मागे पण शेती करायचा बरोबरीने, पण तुम्हाला आता बदल काय जाणवतोय याच्यामध्ये?
हो. बदल म्हणजे आता तुम्ही जसे औषधं दिले ना अ, सोडायला पाण्यातून हे, त्याच्यापासून थोडासा बदल वाटतोय मला.
हा, पाण्यातून सोडलं. आज पहिल्यांदा सुरुवातीला आपण दिलं होतं बघा स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक.
हो.
आज मला सांगा याचा तुम्हाला बदल कशा पद्धतीने जाणवला, जे की सुरुवातीला कंडिशन कशी होती आणि हे सोडल्यानंतर तुम्हाला आठ ते पंधरा दिवसानंतर काय बदल जाणवला?
सुरुवातीला म्हणजे लागण केले केली ना त्यावेळेला कांदा म्हणजे पूर्ण असा जाण्याचा मार्ग होता,
सुरुवात
परिस्थिती पूर्ण भयानक.
परिस्थिती म्हणजे फार असा कमी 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 होत चालला होता. पण ज्या वेळेला रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो सोडले ना तिथून पुढं बराचसा फरक पडला.
रोपमरीमध्ये काय फरक जाणवला? रोपमरची परिस्थिती काय असते सुरुवातीला?
पहिली पहिली लय मर झाली, ही सोडल्यानंतर पूर्णपणे थांबली जागेवर, पूर्णपणे थांबली,
रोपमरची पूर्णपणे थांबली, नंतर एकही मर झालेली नाही.
नाही, नाही.
काहीच नाही, कुठंच नाही. अख्ख्या वावरात बा कुठं दिसणार.
पा पातीचा जारवा वगैरे, पाच
काहीच
एक नंबर झाले, एक नंबर.
वीस एक नंबर जबरदस्त पद्धतीने.
हो.
पहिली म्हणजे पात अशी पिवळी होती, हे सोडल्यानंतर कलर आला त्याला चांगला, काळोखी आली.
हा, काळोखीला आला एकदम. अजून त्याच्यानंतर आपण मला वाटतं बारा रामा बारा एकसष्ट डबल झिरो रामा बारा एकसष्ट डबल झिरो सोडलं होतं जे की हे काय आता हे जो सोडून किती दिवस झाले जातात आपल्याला?
हा ते पंधरा दिवस आले कंप्लीट.
पंधरा दिवस. ह्याच्यामधला बदल काय जाणवतो तुम्हाला?
त्याच्यानंतर बराचसा फरक झाला, क्वालिटीला पण झाला आणि मुळे पण झाले ते बऱ्यापैकी.
म्हणजे गाठ वगैरे चांगल्या प्रकारे तयार झाली, साईजला वगैरे.
हा तेच ना, असं फुगला कांदा त्यांनी.
बरोबर बरोबर, जबरदस्त.
अजून काय परिस्थिती पाहिली थोडक्यात पंधरा दिवसात एवढा बदलली, लय वेळा
म्हणजे समाधानी शंभर टक्के.
हो.
शंभर टक्के समाधान.
म्हणजे म्हणजे आम्ही आज असं म्हणतो, म्हणजे तो तुम्हाला असं म्हणावंसं वाटेल का बाबा नाद केला पण वाया नाही गेला.
लय वेळा.
नाही.
नाही नाही बरोबर आहे ना, शेतकरी
हा
नाही गे- वायाच नाही गेला अजिबात.
शेतकरी झाला
हा नाद केला पण वाया
वाया नाही
वाया नाही गेला.
नाही गेला.
गेला.
बघा शेतकरी मित्रांनो की आज आपण म्हणतो की बाबा रासायनिक खताचा खर्च आपला कमी केला पाहिजे, कमी झाला पाहिजे. आज रामा ॲग्रोटेक त्यासाठी कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन कायमस्वरूपी काम करत राहणार आहे आणि चांगल्या प्रकारचा रिझल्ट आज शेतकऱ्याला मिळवून देण्याचं काम आज आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून करत आहोत.